नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध मराठी अभिनेता आणि दिग्दर्शक रणजित पाटील यांचं निधन झालं आहे. वयाच्या अवघ्या 42व्या वर्षी त्यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. मराठी अभिनेता आणि दिग्दर्शक रणजित पाटील हे नाव मराठी मनोरंजन विश्वातल्या काही आघाडीच्या दिग्दर्शकांपैकी एक होतं. गेल्या काही वर्षापासून ते मराठी मालिका, सिनेमा आणि नाटक विश्वात सक्रिय होते. रणजित पाटील यांनी मराठी मालिका विश्व आणि रंगभूमीमार्फत आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. तसेच त्यांनी अनेक तरुण रंगकर्मींना प्रोत्साहन देत मार्गदर्शन देण्याचंही काम केलं. रणजित पाटील यांच्या निधनामुळे मराठी मनोरंजन विश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. सध्या रंगभूमीवर गाजत असलेल्या प्रिया बापट आणि उमेश कामत यांच्या जर तरची गोष्ट या नाटकाचं दिग्दर्शन त्यांनी केलंय. झी मराठीवरील हृदय प्रीत जागते या मालिकेत रणजित यांनी उत्तम अभिनय केला होता. त्यांच्या पात्राचं आणि अभिनयाचं कौतुकही झालं होतं. या मालिकेत त्यांनी साकारलेली अंकल ही भूमिका विशेष गाजली. लाखात एक आमचा दादा मालिकेतील अभिनेत्री समृद्धी साळवीनं रणजित पाटील यांच्या निधनानंतर भावूक पोस्ट शेअर केली आहे. अभिनेत्याच्या निधनामुळे मनोरंजन विश्वामध्ये शोककळा व्यक्त केली जात आहे.